प्रभाग क्रमांक तीनच्या समस्या मी जाणून घेतल्या आहेत. जर मला या जनतेने या ठिकाणी निवडून दिले तर मी प्रभाग क्रमांक तीनच्या समस्या पूर्णपणे सोडवण्याचा या ठिकाणी प्रामाणिक प्रयत्न करेल असं आपल्याशी बोलताना गणेश पातुरकर यांनी स्पष्ट केलं आहे. तर याच प्रभाग क्रमांक तीन मधील आपला माणूस आपल्याकडे व भारतीय जनता पार्टीचे उमेदवार जमीर कागदी जे या निवडणुकीमध्ये विद्यमान नगरसेवक आहेत यांचं काय धोरण आहे ही जाणून घेतले आपल्यावरचे कार्यकारी संपादक सुरेश वाणी यांनी.
प्रभाग क्रमांक तीनमध्ये अनेक समस्या आहेत. रस्ते चांगले नाही, लोकांना पिण्याचं पाणी शुद्ध मिळत नाही, त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात अस्वच्छता आहे, गटारं तुंबलेली आहेत, लोकांच्या खूप अडचणी आहेत, मुलांना खेळायला ग्राउंडही नाही. आमदार शरददादा सोनवणे यांनी जमीर कागदी यांना व माधवी बाळसाहेब यांना उमेदवारी दिली आहे. या प्रभागातील प्रश्न सुटतील असं त्यांना वाटतंय. माझ्यासोबत एक लहान मुलगी आहे, काय वाटतं तिला, काय समस्या आहेत, काय व्हायला हवं, आपण जाणून घेऊयात. काय सांगशील?
नमस्कार, मी सिद्धी बाळसराफ, मी प्रभाग क्रमांक तीनमधून बोलतीये. येथे स्वच्छता होत नाही, गटारी फुटलेल्या आहेत, लाईटी नाही, लहान मुलांसाठी खेळायला मोठे ग्राउंड नाही आणि आपले शरददादा सोनवणे यांनी यांच्या माध्यमातून माधवी बाळसराफ यांना उभं करण्यात आले. ते ते आपल्या अडचणी नक्कीच दूर करतील असे मला वाटते. धन्यवाद.
देशाचं नेतृत्व करणारी ही लहान पिढी अतिशय सक्षमपणे संस्कार होत आहेत. देशाचं नेतृत्व करणारी ही पिढी भविष्यकाळासाठी निश्चित उज्ज्वल भवितव्य आहे. आपली स्वप्न काय आहेत, काय व्हायला हवं याची जाणीव ह्या लहान मुलांना आहे. पाहूयात या भागातील उमेदवारांचं काय विजन आहे, काय धोरण आहे, कशा पद्धतीनं ह्या प्रभागाचा ते विकास करणार आहेत. जुन्नर शहरातील समस्या काही सुटत नाही, सत्ताधारी मंडळींना ह्या समस्या सोडवलेल्या नाही, म्हणून जुन्नरचे आमदार शरददादा सोनवणे यांनी आपला माणूस आपली आघाडी या पक्षाच्या माध्यमातून भाजपबरोबर युती करून उमेदवार उभे केले आहे. आपण प्रभाग क्रमांक तीनमध्ये आलेलो आहोत. माझ्यासोबत आपला माणूस आपल्या आघाडीचे उमेदवार माधवी बाळसराफ आहेत. काय त्यांचं विजन आहे, काय धोरण आहे, या प्रभागाचा विकास कशा पद्धतीनं करणार आहेत, त्यांना नगरसेवक का व्हायचं आहे, आपण जाणून घेऊयात. मॅडम, काय सांगाल?
नमस्कार, मी प्रभाग क्रमांक तीनमधून उभी राहिली आहे. शरददादांनी माझ्यावर विश्वास दाखवला, मला उमेदवारी पद दिलं, त्याबद्दल त्यांचं अतिशय मनपूर्वक आभार.
मला नगरसेवक का व्हायचं आहे तर मी ती प्रभाग क्रमांक तीनमध्ये जरी उभी राहिली असेल तरी मला प्रभाग क्रमांक एकमधील नाका ते जुनं एस टी स्टँड तो रस्ता प्लस कुंभाराळीचा एक रस्ता आणि एक सदाबाजार ते भाई कोतवाल चौक मोकाशीच्या दवाखान्यासमोरचा रस्ता, हे तीन रस्ते अत्यंत व्यवस्थित नाही आहेत. मी स्वतः गाडी चालवते त्याच्यामुळे मला त्याचा अनुभव आलेला आहे. तर ते रस्त्यांचं काम मी नक्कीच करायला घेईल प्रथमतः. आणि दुसरं म्हणजे इथे महिलांचे जे संडास वगैरे आहेत त्यांना दरवाजे नाही आहेत, ढापे नाही आहेत आणि लाईट्सच्या वगैरे सोय नाही आहे. महिलांना रात रात्री अपरात्री जावं लागतं, तर ते ते एक काम महत्त्वाचं आहे. आणि तिसरं म्हणजे मी स्वतः शेतकरी आहे आणि आत्ता शेतीच्या याच्यामध्ये भरपूर आधुनिक यंत्रणा असल्यामुळे महिलांना फार रोजगार कमी मिळायला लागलेला आहे. तर त्यांच्यासाठी मला असं वाटतं की काहीतरी गृहउद्योग बचत गटामार्फत किंवा अन्य कोणत्या याच्यामार्फत मी त्यांना तो रोजगार देण्याचा प्रयत्न करेल.
मॅडम, शिवाजी महाराजांच्या जन्मानं पुनीत झालेला हा हे जुन्नर शहर. जुन्नर नगरपालिकेला एकशे पन्नास वर्ष झालीत. जुन्नर शहराचा विकास म्हणावा असा झाला नाही. कोण जबाबदार आहे आणि काय वाटतं आपल्याला, आणि हे प्रश्न कोण सोडू शकेल?
नाही, इथून मागे जे झालं ते झालं, आता त्याला तर काय आपण बदलू शकत नाही, पण नक्कीच शरददादा त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही तर नक्कीच बदलू शकू असा आमचा विश्वास आहे दादांवर.
आपण पाहतोय जुन्नरचे आमदार शरददादा सोनवणे यांच्या नेतृत्वावर सर्वसामान्यांचा विश्वास आहे. त्यांच्या माध्यमातून जुन्नर शहराचा विकास होईल असं उमेदवारांना वाटतंय, काही मतदारांना वाटतंय. माझ्यासोबत इतर काही मतदार आहे, काय वाटतंय त्यांना जाणून घेऊयात, काय त्यांच्या अडचणी आहेत समजून घेऊयात.
आम्हाला पाण्याची माणिकडोहच्या धरणातनं पाणी येतं, तिथं पाईपलाईन वगैरे करावी अशी आमची इच्छा आहे. आणि पाणी खूपच खाली खराब पाणी वगैरे येते आणि ही ढापे वगैरे टाकलेले आहेत, ते पा सांडपाणी आम्हाला टाकण्यासाठी अशी थोडी पण जागा ठेवलेली नाही आहे तिथे.
तुम्ही ज्यांच्याबरोबर आता उभे आहात त्या माधुरीताई बाळसराफ काय करू शकतील आणि त्या नगरसेवक का झाल्या पाहिजेत, काय सांगाल आपण?
ते उभे राहिले ते खूपच प्रयत्न करणार आहे कामासाठी आमच्या, आम्हाला खात्री आहे तशी त्यांची. रस्त्याची कामं वगैरे ते करणार.
प्रभाग क्रमांक तीन मधील ज्या समस्या आहेत या समस्या काही सुटत नाही. गेले काही वर्ष सत्तेवर असणारी मंडळी हे प्रश्न घेऊन सत्तेवर आले, मात्र प्रश्न सोडू शकले नाहीत. पुन्हा तीच मंडळी मतदारांना सांगतायत की आम्हाला निवडून द्या. मागचे प्रश्न त्यांनी सोडवले नाहीत, मग पुन्हा त्यांना निवडून का द्यायचं असा सवाल मतदार त्यांना विचारत आहेत. पाहूया जुन्नरची जनता कोणाला सत्तेवर बसवते आणि कोणाला पायउतार करते. शिवाजी महाराजांचं हे जुन्नर शहर आहे, जुन्नर शहराचा विकास व्हावा असं सगळ्यांनाच वाटतंय, मात्र जनतेशी प्रतारणा करणाऱ्यांना जनता थारा देणार नाही हे मात्र निश्चित वाटतंय. बघितलं काय अडचणी आहेत,
मग गटारी बिटारी तुंबल्या.
काय काय मग कोण सोडवत नाही, काय व्हायला पाहिजे,
ती हे निदान व्हायला तर पाहिजे का नको?
काय इथल्या अडचणी काय काय आहेत अजून?
हे कोण गळा नळाचं पाणी पियाक, गटारी पियाक.
प्रभाग क्रमांक तीनमध्ये आपला माणूस आपली आघाडी, भाजप ह्या दोन पक्षांची आघाडी झाली आहे. जुन्नर नगरपालिकेमध्ये नगरसेवक पदाचे सतरा उमेदवार आहेत, नगराध्यक्ष पदाचा एक उमेदवार आहे. या पक्षाला सगळे उमेदवार मिळाले नसले तरी यांनी अतिशय जाणकार मंडळींना यावेळेला उमेदवारी दिली आहे. आपला माणूस आपली आघाडी जुन्यांना पुन्हा संधी देऊ नये असं एकीकडे सांगतंय आणि काही ठिकाणी जुन्याच उमेदवारांना संधी देते. प्रभाग क्रमांक तीनमध्ये जमीर कागदी यांना आपला माणूस आपली आघाडीने उमेदवारी दिली आहे. त्यांच्यावर अनेक आरोप होत आहेत. त्यांचं काय विजन आहे, काय धोरण आहे, आपण जाणून घेऊयात. जमीरजी, आपण प्रभाग क्रमांक तीनमधून उभे आहात. प्रभाग क्रमांक तीनमध्ये अनेक समस्या आहेत. गेल्या पाच वर्षामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना यांनी जुन्नर शहराचा म्हणावा असा विकास केला नाही. आपण सत्तेमध्ये होता, काय सांगाल?
मागच्या वेळेला हा प्रभाग क्रमांक एक होता, चार प्रभागापैकी एक प्रभाग होता, शिवसेना बहुल एरिया होता आणि हा एरिया शिवसेनेच्या ताब्यातच होता. जरी सत्तावरती असली तरी येथे शिवसेनेचे नगरसेवक निवडून आले होते. परंतु मी मनसेचा गटनेता असतानासुद्धा पन्नास वर्षानंतरची इथली ड्रेनेज व्यवस्था मी नीट केलेली आहे. तुम्ही आता जाऊन बघा. माझा या प्रभागाशी काही संबंध नव्हता तरी सर्वसमावेशक आपल्याला राजकारण करायचं म्हणून आपण तिथून योग्य पद्धतीने नगरोत्थानमध्ये आम्ही ते एक सत्तावन्न लाखाचा प्रस्ताव पाठवला आणि तो प्रस्ताव आम्ही मंजूर करून आणला आणि इकडची ड्रेनेज व्यवस्था ओके केली. दुसरा प्रश्न तुमचा असा होता का संधी देताना दादांनी नवीन चेहऱ्याच्या बाबतीत ते नगराध्यक्षाच्या बाबतीत सांगितलं दादांनी का नगराध्यक्षाचा चेहरा आम्ही नवीन देणार आहे. नगरसेवकांच्या बाबतीत दादा तसं म्हणणं नव्हतं, परंतु अनुभवी माणसं नगरपालिकेत पाहिजे आणि प्रशासन हाताळताना किंवा प्रस्ताव बनवताना प्रस्ताव बनवणे, मंत्रालयात नेणे, तिथून मंजुरी आणणे, तिथून तो फंड्स जिल्हा नियोजनकडे वर्ग करणे, जिल्हा नियोजनकडून तो फंड्स डी पी ओकडे वर्ग करणे आणि D P O D P ओकडून तो फंड्स आपल्या नगरपालिकेच्या अकाउंटला वर्ग करणे, ह्या सगळ्या किचकट बाबी असतात. सगळीच नवीन मंडळी म्हटली तर त्यांना ते जमणार नाही किंवा त्याच्यात वेळ जाईल, भरपूर टाईमपास होईल. दादा म्हटले बाबा जमीर भाई तुम्ही राहा. वास्तविक माझी इच्छा नव्हती
कागदी साहेब, जुन्नरचे आमदार शरददादा सोनवणे म्हणाले होते की मी कोणाला बरोबर घेणार नाही. आज त्यांनी भाजपला बरोबर घेतलंय. कुठेतरी बॅकफुटवर येत आहेत किंवा इतर राजकारणी मंडळींसारखेच तेही तह करतात. काय वाटतं आपल्याला?
ना. जुन्नर शहर बदलायचं आहे. दादांचं विजन काय का जुन्नर आपल्याला नवी मुंबईसारखे करायचं आहे. आता नवी मुंबईसारखे करत असताना दोन पाच दहा कोटी रुपये जुन्नर नवी मुंबईसारखं होणार आहे का, तर नाही.
तर मोठ्या प्रमाणात फंड्सची गरज लागण्यात येते आपल्याला. आम्ही निवडणुकांच्या अगोदर सहा महिन्या अगोदर ज्यावेळेला जुन्नर नगरपालिकेची पोटनिवडणूक झाली त्यावेळेला मी राष्ट्रवादीला पाठिंबा दिला होता. त्या वेळेच्या निवडणुकीच्या नंतर हे जे वेशीपासून एल ई डी बसवले, आज जे वेस सुशोभीकरण झाले, वरती छत्रपती शिवाजी महाराजांचं जे मूर्त्या बसवलेल्या आहे तिथं म्हणजे आज जे काय दिसतंय ते दादांच्या विजनमुळं आणि माझं एक प्रामाणिक इच्छा होती की जुन्नर शहरामध्ये सगळं एल ई डी व्हावं.
कागदी साहेब, आमदार शरदराव सोनवणे म्हणाले होते की माझा पक्ष नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये कोणालाही बरोबर घेणार नाही, सगळे बरबरटलेले आहेत, मग हे उशिरा सुचलेलं शहाणपण आहे.
नाही, तेच मी बोलतोय का त्यावेळेला आम्ही काय केलं होतं का फंड्स आमच्याकडे कमी होते, पाच कोटी रुपये शिवनेरी विकासचे होते, त्यापैकी एक कोटी रुपये हातामध्ये शिल्लक होते, तर आम्ही एक कोटी रुपयाचे एल ई डी बसवल्या आहे. वास्तविक अख्ख्या जुन्नरमध्ये आम्हाला एल ई डी बसवायच्या होत्या, परंतु फंड्सच्या कमीमुळं आता जुन्नर बदलायचं आपल्याला, जुन्नर बदलायचं फक्त भाषणच करायचे की माने साहेब, कृतीत आणण्यासाठी आपण डी पी आर बनवला. आम्ही जवळपास चारशे कोटी रुपयाच्या आसपासचा डी पी आर आपण बनवला आणि तो डी पी आर आमच्याकडे कच्चा आहे.
कागदी साहेब, मुद्द्यावर बोला.
तर ते फंड आणण्यासाठी आम्हाला सत्ता कोणाची पाहिजे? समविचारी पक्ष ज्यांची राज्यात सत्ता आहे.
आमदार शरददादा सोनवणे यांनी जेव्हा घोषणा केली तेव्हा त्यांना सुचलं नाही का?
नाही, त्यावर मी आता कसं भाष्य म्हणजे कसं आहे, राजकारणात कधी कोणाशी कोण कोणाचा म्हणजे कधी हे सगळ्या सत्तेचे गणित असतं.
म्हणजेच सगळे राजकारणी एकसारखे.
नाही, सगळे राजकारणी एकसारखे नाही म्हणत, दादा त्यांच्यापेक्षा नक्कीच उजवा आहे, त्याबद्दल काही वाद नाही, दादांचं विजन वेगळं आहे, परंतु नुसत्या विकासाच्या गप्पा करायच्या
मी मी कोणाला बरोबर घेणार नाही, नंतर भाजपला घेतलं म्हणजे आमदारांनी कुठंतरी जुळवून घेतलं असं वाटतंय.
जुळून घ्यायलाच लागेल ना. फंड्स ज्या वेळेला जुन्नर शहरात आणायचे, मोठ्या प्रमाणावर विकास कामं करायची, आमचा नगराध्यक्षाचा उमेदवार विकास, आमचे नगरसेवक विकास, आमचं विजन विकास, आमचं ध्येय विकास, आमचं उद्दिष्ट विकास, म्हणजे आम्ही टोटली ही निवडणूक ही विकासाच्या मुद्द्यावर लढतोय. जात पात विरहित, पंथ धर्म विरहित आम्ही विकासाच्या मुद्द्यावर लढतोय साहेब.
जमीरजी, आपण एक जाणकार आहात. जुन्नर नगरपालिकेच्या सतरा जागा आहेत, सत्तर उमेदवार आहेत, नगराध्यक्ष जनतेमधून निवडला जाणारे एक जागा, तेरा उमेदवार आहेत. कसं पाहता याकडे? कुठंतरी अवमेळ आहे किंवा सगळ्यांना सत्तेची फार हाव सुटली, काय वाटतं आपल्याला?
खरं आहे ते, प्रत्येकाला असं वाटतं का ह्या भाऊगर्दीत आपण निवडून येऊ. निवडून येणे म्हणजे काय साहेब, तिकडे जाऊन बसणं आणि फक्त पाच वर्ष नगराध्यक्षपद भूषवणं हे नाही साहेब. आमच्या दृष्टिकोनातून निवडून जाणं म्हणजे आपल्या प्रभागाचा, आपल्या गावाचा, आपल्या शहराचा, आपल्या गलीचा, आपल्या मोहल्ल्याचा विकास हे आमचं उद्दिष्ट साहेब. हे करत असताना साहेब मी जरी माझ्या मोहल्ल्यातून निवडून आलो होतो मागच्या वेळेला प्रभाग चारमधून, मी कधीच दिल्लीपेठमध्येही कामं केली, खलीलपुरातही कामं केली, सिपाही मोहल्ल्यातही कामं केली. प्रत्येक ठिकाणी आम्ही असं म्हणजे मी वेगळ्या ठिकाणी मी शिवनेरीच्या पायथ्याशी लढलो होतो मागच्या वेळेला, घर माझं कागदी वाटत होतं, आता मी घ घरापासून लढतोय. तर मी तिथं असताना सुद्धा मी गावाच्या विकासाचाच विचार केलेला आहे आणि माझी प्रस्ताव जे का माझ्या मंजुऱ्या मी कधीच जातीचा, धर्माचा, पंथाचा विचार केला नाही. हा माणूस आला, माझं एवढं करायचं आहे, ठीक आहे, मी जनरल बोर्डवर विषय लावला, नगराध्यक्षांनी विषय घेतला, सर्वांमध्ये मंजूर केला, फॉलोअप घेतला त्याचा.
तेरा वित्त आयोग, चौदा वित्त आयोग, दलितोत्तर, सुवर्ण जयंती, वैशिष्ट्यपूर्ण नगरोत्थान, अल्पसंख्याक भूक्षेत्रीय विकास योजना, नगरपालिकेच्या इतिहासात पश्चिम घाट विकास योजनेतून पहिला फंड्स आणणारा जमीर कागदी साहेब. त्याच्यातून रेन वॉटर हार्वेस्टिंग आणि स्लॉटर हाऊससाठी मी फंड्स आणला आणि त्याचं काम मी फायनल केलं ते. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी करत असताना सत्ता ही फार महत्त्वाची असते साहेब. मी एकटा नगरसेवक होतो, परंतु परमेश्वर कृपेने जे स्किलवरती मी भरपूर कामं केली. आज आमचं म्हणणं असं आहे, आमच्याकडं स्किल आहे, सगळं आहे, एक विजन असणारा नेता आमच्याकडे आहे, विकासाचा दृष्टिकोन ठेवणारा माणूस आमच्याकडे आहे, आपला माणूस म्हणून शंभर टक्के माझ्या डोक्यात आणि दादांच्या डोक्यात जुन्नर कसं घडवायचं, जुन्नर कसं बनवायचं, जुन्नरमध्ये कॉन्क्रीट करायचं आहे, जुन्नरमध्ये आपल्याला योग्य पद्धतीने जॉगिंग ट्रॅक करायचं आहे, जुन्नरमध्ये संपूर्ण जुन्नर शहर एल ई डी करायचं आहे, चोवीस तास पाणी द्यायचं आहे, हे आमचं उद्दिष्ट आहे साहेब. आणि त्या जर सत्ता आली शंभर टक्के साहेब, दादा तीन वर्षानंतर आमदारकीला समोर जाणार आहे. ते तीन वर्षामध्ये आम्हाला रिझल्ट द्यायचे साहेब, कारण आम्हाला परत आमदारकीचे मतं मागण्यासाठी लोकांपर्यंत जायचं आहे साहेब. त्यामुळं शंभर टक्के लोकांनी आमच्यावर विश्वास ठेवला. आमचा एकच धोरण, एकच जात, एकच धर्म, एकच पंथ, तो म्हणजे विकास.
जुन्नर शहर एक ऐतिहासिक शहर आहे. शिवाजी महाराजांचा या ठिकाणी जन्म झाला आहे. मात्र जुन्नर शहराचा विकास झालेला नाही. सगळेच म्हणतात आम्ही विकास करू, आमदारांनाही दोन वर्ष आमदार होऊन झालेत, मात्र जुन्नर शहरासाठी लाईट व्यतिरिक्त त्यांनी फारसं काही केलं आहे असं जुन्नर शहरासाठी वाटत नाही. नगरपालिकेमध्ये शिवसेनेची राष्ट्रवादीची सत्ता होते. आज या ठिकाणी जिजामाता उद्यान बंद आहे, पाण्याचं जलतरण बंद आहे, कचरा डेपोमध्ये भ्रष्टाचार झाला आहे. कोण जबाबदार आहे? काय चाललंय नक्की? काय वाटतं आपल्याला?
नाही, यावर आमदारांची भूमिका स्पष्ट. दादांनी सांगितलं का जे कोणी याच्यामध्ये सगळ्यांच्या चौकशा लावणार आहे, जे कोणी दोषी असतील याच्यामध्ये त्यांच्यावर कडक कारवाई होईल, त्याच्यावरती काय त्याच्यात काय वाद नाही साहेब. विषय जुन्नर शहराच्या बाबतीत दादा ज्यावेळेला आमदार झाले, अहो आमदार झाल्याच्या नंतर जुन्नर नगरपालिकेत नगरसेवकांनी त्यांना बोलून त्यांचा सत्कार करायला पाहिजे होता. अहो फूल नाही दादांना.
तुम्ही पण नगरसेवक होते ना?
तर मी माझा लोकांना, आमच्या लोकांना जमवून माझ्या ज्या विचाराची नगरसेवक दोन तीन होती, दोन चार नगरसेवक, त्यांना आज बरोबर घेऊन आम्ही ते सत्कार केला साहेब. तिथं योग्य तो सत्कार केला आणि त्यांच्यापेक्षा शंभर पटीने माणसं तिथं जास्त जमवली मी. आणि त्यावेळेला आम्ही योग्य पद्धतीने त्याच वेळेला विजन ठरवलं होतं आणि दादांनी लक्ष घातलं असं नाही साहेब. अनेक प्रकरणामध्ये ज्यावेळेला आम्ही प्रस्ताव तयार करतो, वेगवेगळे प्रस्ताव तयार करत असताना आम्ही आमदारांची मदत घेतोच साहेब. कारण वरती बस बसलेले सचिव हे महाभयानक आहे, ते सर्वसामान्य लोकांना नगरसेवकांना दाद लागू देत नाही. तिथं आमदार किंवा आमदारांचे पेज असल्यावर ते फॉलो होतो, प्रकरण व्यवस्थित फॉलो केलं जातं आणि लवकरात लवकर फंड्स आपल्या पदरात पाडून घेतो. त्यासाठी आमदार अत्यंत गरजेचं आहे. आणि अनेक ठिकाणी नगर म्हणजे रस्त्यांवर रोड ग्रांट्सला आम्ही आमदारांचा आमदारांची मदत घेतली, पश्चिम घाटात मदत घेतली, अनेक प्रस्तावामध्ये सत्त्याण्णव लाखाचं आम्ही हे नगरोत्थान आणलं होतं, त्यावेळेला दादांची मदत घेतली आम्ही. वेगवेगळे दादांना वेळोवेळी आम्ही मदत दादांची घेतलेली आहे.
दोन हजार अकरा साली नगरपालिकेमध्ये राजवल्लभ जलतरण तलाव सुरू केला. सुमारे दीड कोटी रुपये खर्च झाला. दोन महिनेही तो तलाव चालला नाही, तो बंद पडला. कोण जबाबदार?
नाही, तो आमच्या दोन हजार अकराच्या पहिल्या टर्मचा तो तलाव होता. दोन हजार अकरामध्ये तो कार्यरत होता.
दोन हजार अकराला उद्घाटन झालं,
नाही, म्हणजे त्यांच्या कार्य कार्यकालात उद्घाटन झाले, दोन हजार दहाला उद्घाटन झाले आणि अकराला ते कार्यरत झाले.
दोन हजार अकराची पाटी लावलेली त्या ठिकाणी.
अकराची उत कसं असतं, पाटी कधी लावतात आपण, ज्यावेळेला काम फायनल होतं. काम हे फायनल झालं होतं त्यावेळेला, परंतु योगायोगाने नगरपालिकेच्या निवडणुका आल्या तर पाटी दोन हजार अकराची लावली, नारळ फोडला आणि ज्यावेळेला ते खुलं केलं त्या दिवसापासून त्याचं आपण धरते. त्याच्यानंतर दोन वर्ष ॲक्च्युअल हा साहेब टेक्निकल मुद्दा आहे. टेक्निकल मुद्दा असा आहे, नगरपालिकेचं भाडं ठरवणारं हे एक त्रिसदस्यीय समिती असते साहेब. आम्ही ज्यावेळेला प्रस्ताव
साहेब, आमचं म्हणणं असं आहे आमचं म्हणणं असं आहे तुम्ही एवढा मोठा प्रकल्प उभा करताना अगोदर नियोजन का केलं नाही? आता वेगवेगळी कारणं का शोधली जातात?
हे त्रिसदस्यीय समिती भाडं ठरवते, भाडे निश्चिती करण्याचा अधिकार आम्हाला नाही. गाळा असून द्या, जलतरण तलाव असून द्या किंवा इवन कोणतंही असून द्या, त्या समितीमध्ये वेगवेगळे अधिकारी त्याच्यामध्ये असतात. वेगवेगळ्या ठिकाणचे डी एस आर रेट ठरलेले आहे. आता हे जे रेट्स ठरवणारे मंत्रालयात बसलेले, जलतरण तलाव हा आपला जुन्नर नग शहराच्या बाहेर आहे आणि जुन्नर शहराच्या शहराला लागून एक नदी वाहते साहेब, तिथं भास्कर घाट, पायरी घाट असे पर्यायी व्यवस्था आपल्याकडे आहे जलतरणच्या संदर्भात. आता जलतरण तलाव मंत्रालयातून त्याची दर निश्चिती होती. दर निश्चिती करताना त्यांनी वेगवेगळे क्रायटेरिया लावायला पाहिजे. बाबा हा तलाव जुन्नरला आहे, सायमल्टेनियसली तिथं दोन नद्या आहे, त्याच्यामुळे त्यांना तिकडं पर्याय व्यवस्था आहे. परंतु ह्यांचे डी एस आर रेट असे आहे की जसं हा आपला तलाव जुन्नर शहरात नसून हा एम जी रोडला तलाव आहे, तर एम जी रोडचे रो रेट जर इथं लावले तर शंभर टक्के त्या ठेकेदार जो कोणी एक्स वाय झेड ठेकेदार त्याला परवडणार नाही साहेब ते. आणि न परवडल्यामुळं तो तलाव एम टी राहिला आणि तलाव एम टी जर राहिला तर त्याचे टाईल्स जे असतात ते खराब होतात ते.
साहेब, हे शहाणपण अगोदर का सुचलं नाही? जनतेचा पैसा आज पाण्यात गेलाय, कोण जबाबदार?
नाही, त्यावेळेला खरं म्हणजे तुमचा हा मुद्दा रास्त आहे. त्यांनी त्यावेळेला ज्या जो कोणी ठेकेदार होता एक्स वाय मला माहीत नाही कोण ठेकेदार होता, त्या ठेकेदारांनी ते त्या रेटला घ्यायलाच नाही पाहिजे होतं असं माझं मत आहे. जरी त्यांनी घेतलं तर चालवायला पाहिजे होतं, कंटिन्यू करायला पाहिजे होतं. इवन जर त्याला परवडत नव्हता, तो मध्ये सोडून गेला होता, तर परत त्रिसदस्य समितीकडे हा रिवाईजसाठी पाठवायला पाहिजे होता, बाबा ह्या भावामध्ये हा तलाव परवडत नाही तर तुम्ही ह्याचे दर खाली घ्या. खाली घेतले असतं तर मला वाटतं मग परवडलं असतं ते. आणि वेगवेगळ्या त्यांना आम्ही सांगितलं होतं सांगितलं होतं बाबा शालेय विद्यार्थी त्यांना पोहण्याचे क्लासेस लावा वगैरे. आता व्यवसाय करणाऱ्याने ते स्किल आणि त्याचं ते करायला पाहिजे ना. आता ते त्यांनी ठेका घेतला होता परंतु तो अयशस्वी झाला, तर त्या त्याच्यात नुकसान झालं त्याचं, कारण ते पाणी रोज बाहेरून आणायचं त्याला परवडलं नाही ते, त्याच्यामुळे त्याने सोडून दिलं. आणि नवीन माणूस ह्या भावाला घ्यायला तयार नव्हता, त्याच्यामुळे तलावाला तलावाचा प्रॉब्लेम झाला.
जिजामाता उद्यान बंद आहे, त्या ठिकाणी असलेले रेस्ट हाऊस तेही ओस पडलेलं आहे, त्या रेस्ट हाऊसमध्ये ठेकेदाराचं साहित्य पडलेलं आहे. कोणाचं लक्ष असायला हवं? काय नक्की चाललंय?
असं प्रशासनाचं काम आहे साहेब.
मुख्याधिकाऱ्याचं काम आहे, बांधकाम अभियंत्याचं काम आहे का वास असं चाललं आहे, ठीक आम्ही तक्रार करणार. हे काय पोलीस स्टेशन नाही का बा चल तक्रार लगेच फिर्याद दिली ना आपण चल पोलीस स्टेशन आपण मोकळं, तसं नाही साहेब. नगरपालिका प्रशासनाकडे आम्ही वारंवार सांगितलेलं आहे, तिथं बघा ते काय चालले, त्यांचं काम आहे, मुख्याधिकाऱ्यांचं काम आहे, अभियंत्याचं काम आहे, उपअभियंत्याचं काम आहे, त्यांनी करायला पाहिजे.
नाही, ते लक्ष देत नसतील, तुमच्यासोबत आमदार आहे, नक्की चाललंय काय जुन्नर शहरामध्ये?
नाही, जिथं जिथं चुकीचं झालं आम्ही पत्र दिले, माझ्याकडे भरपूर पत्र आहे. जिथं जिथं चुकीची कामं झालेली आहे, जिथं जिथं भ्रष्टाचार झालेला आहे, जिथं जिथं लोकांनी म्हणजे अडचणीचं वाटतं तिथं ते मी माझे पत्र आहे साहेब. मला मी वेळोवेळी विरोध केलेला आहे. इव्हन गाळ्यांच्या संदर्भात असून द्या, स्लॉटरावच्या संदर्भात असून द्या, रोडच्या संदर्भात असून द्या किंवा इतर कोणत्याही कामाच्या संदर्भात मी वेळोवेळी विरोध दर्शवलेला आहे. माझा एकटा माणूस साहेब, काय करणार मी नगरपालिकेत?
फिरोज खान आणि तुमची मैत्री सगळ्या जुन्नर शहराला माहिती आहे. तुम्ही सांगताय त्यांनी फसवणूक करून ते नगरपालिकेचे नगरसेवक झाले. त्यांचं म्हणणं असं आहे तुम्ही ज्या ठिकाणी राहता ती जागाही तुमची नाही. काही दोघंही निवडणुकीच्या निमित्ताने जुन्नरच्या जनतेची फसवणूक करताय, जनतेची करमणूक करताय, काय वस्तुस्थिती आहे?
तो माझा मामा आहे, त्याच्यामुळे साहेब
नाही, मग मामा भाचे जुन्नरच्या जनतेची फसवणूक करताय, करमणूक करताय का काय सत्य काय?
त्याच्याकडे काय काय कागदपत्र असतात मी दाखल केले साहेब. मी तुम्हाला दाखवलं त्या दिवशी माझी कागदपत्र. हे जे काय आपले असतात कागदपत्र जे काय असतात ते पब्लिक ओपन असतं सगळं. त्यांनी त्यांनी त्यांच्या त्यांच्या पद्धतीने करावं ना. मी माझं करतोय, त्यांनी त्यांचं काम करावं.
जुन्नर शहरामध्ये तुम्ही सत्तेवर आल्यावर काय तुमचं धोरण आहे, काय विजन आहे, काय सांगाल?
फक्त जुन्नर शहराचा सर्वांगीण विकास याच्यामागे या लोकांनी जो केला ना, हा सर्वांगीण विकास नाही. यांनी जात धर्म बघून विकास केलेला आहे साहेब. माझा आरोप आहे त्यांच्यावरती. ही जी लोकं आहे ही प्रचंड जातीवादी मनोरुग्ण आहे, जातीवादाने पछाडलेले मनोरुग्ण आहे. दात जे सत्तेवर होते, जे त्यांच्यासोबत होते
कोण हे म्हणजे कोण? सत्तेवर तुम्ही पण होता, त्यांच्यामध्ये सहभागी पण आपण होता,
सत्तेवर, आम्ही सत्तेवर, मी सत्तेवर नव्हतो.
पाठिंबा दिला होता.
हो, पाठिंबा दिला होता मी. मी काय सत्तेत नव्हतो, मी काय नगर उपनगराध्यक्ष वगैरे नव्हतो. जिथे जिथे विकासाच्या दृष्टिकोनातून त्यांना जी काही मदत पाहिजे होती ती मदत त्यांना मी प्रामाणिकपणे केलेली आहे.
जमीरजी, आपण एक जाणकार नगरसेवक आहात. आपला एक शेवटचा प्रश्न, नगरपालिकेची निवडणूक आहे, उमेदवार मंडळी शहरामध्ये फ्लेक्स लावतात, ह्या फ्लेक्सचे दर सुरुवातीला वेगळे, आता वेगळे. प्रशासनामध्ये काम करणारी मंडळी त्यांच्या डोक्यात काय भुस्सा भरलाय का? कशा पद्धतीनं काम करतात, कोणाचं लक्ष असायला हवं, काय चाललंय जुन्नर शहरामध्ये? अशा पद्धतीनं जर हे अधिकारी काम करत असतील तर भविष्यकाळामध्ये आपली भूमिका काय राहील?
चौऱ्याऐंशी रुपये हा रेट आहे फ्लेक्सचा, तुम्हालाही माहिती आहे. मुख्याधिकारी साहेबांनी सांगितलं का पा पाचशे रुपयांनी ते रेट आकारावे, म्हणजे पंधरा दिवसाचे हजार
साहेब, त्यांच्या घरात नियम तयार होतो का?
चुकीचं येते. त्याच्यावर आम्ही विरोध केला. आमचे मित्र माझे गुरु चंद्रकांत कदम यांनी तक्रार केली प्रांताकडे का हे रेट चुकीचे आहे.
ते आल्यानंतर माझं त्यांचं डिस्कसही झालं. मला भाऊ हे चुकीचं चाललं आहे सगळं. भाऊ म्हटले ठीक आहे, मी तक्रार केली आहे, निकाल येईल. आणि निकाल आला आमच्या बाजूने. कलेक्टर साहेबांनी सांगितलं की as per G R G आरनुसार जे काय झालेलं आहे ते तुम्ही आकारा, म्हणजे ते जुने रेट ते नवीन ते तुमचे जे पाचशे रुपये ते सगळे बंद करा आणि चौऱ्याऐंशी रुपयाप्रमाणे रेट आकारा. आमचा विजय झाला ना साहेब त्याच्यामध्ये. म्हणजे प्रशासनाची मनमानी डोक्यात त्यांच्या भुसा आहे त्याबद्दल काही वाद नाही, परंतु आम्ही त्यांना त्यांना डो लाईनीवर आणलं ना लगेच ताबडतोब.
जुन्नर नगरपालिकेच्या या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, शिवसेना, भाजप, आपला माणूस आपली आघाडी जुन्नरच्या मतदारांना साथ घालताय. आम्ही जुन्नरचा विकास करू अशा पद्धतीनं सगळ्यांना ठणकावून सांगतायत. जुन्नरची जनता भविष्यकाळामध्ये कोणाच्या पाठीशी राहते हेही महत्त्वाचं ठरणार आहे. उद्या आपण एका नव्या प्रभागामध्ये त्या ठिकाणच्या जनतेचं काय म्हणणं आहे, उमेदवारांचं काय म्हणणं आहे, काय धोरण आहे हे जाणून घेणार आहोत. आज आपण इथंच थांबतोय. हाक तुमची, साथ आमची, पाहत राहा आपला आवाज. धन्यवाद.
जमीर कागदी यांनी जर जुन्नर शहराच्या विकासासाठी निश्चितच प्रयत्न केले असतील तर येणाऱ्या या निवडणुकीमध्ये जनता त्यांच्या पाठीशी राहणार की नाही राहणार हे येणाऱ्या निवडणुकीच्या पंधरा तारखेच्या निकालावरून स्पष्ट होणार आहे. जर त्यांनी कामं केले असेल तर त्यांच्या कामाची पोचपावती त्यांना निश्चितच मिळेल. मात्र जर ही सगळी बनवीगिरी असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस व या सत्तेमध्ये त्यांना सहभागी असणाऱ्यांना या ठिकाणी जनता निश्चितच धोबी पिछाड केल्याशिवाय राहणार नाही. तर आपण कुठे जाऊ नका, पाहत राहा आपला आवाज. हाक तुमची साथ आमची. धन्यवाद.